या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे.
पण एक चेहरा आपल्यामध्ये नाहीये, तो म्हणजे आपले सर्वांचे आदरणीय लाडके प्रमोददादा नेमाडे. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रमोददादांचा अपघात झाला, त्यांचं ऑपरेशन झालंय, ते आपल्यामध्ये आज उपस्थित नाहीये. पण त्यांचा प्रतिमधून आपल्यामध्ये वेदांत इथं उपस्थित आहे, वेदांत नेमाडे. तर मी वेदांतला विनंती करतो की त्यांनी आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचं स्वागत करावं, त्यांना पुष्पगुच्छ द्यावा.
प्रमोद नेमाडेचं तिकीट काटलं हे साफ खोटं आहे. प्रमोद नेमाडेचे भाऊ इथे, त्याचा पुतण्या इथे आहे. खरं प्रमोद नेमाडेचं असं झालं की नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर आहे, फॉर्म भरला आणि प्रमोद नेमाडेचंच तिकीट डिक्लेअर केलेलं होतं. फॉर्म भरलेला होता त्यांनी. नंतर लक्षात आलं की ते शासकीय म्हणजे नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्यांच्या नावावर काम चालू आहे. आपल्या सरदार वल्लभभाई पुतळ्याजवळ जे काम सुरू आहे हे प्रमोद नेमाडेंच्याच नावावर, त्यांच्या पूजा कन्स्ट्रक्शनच्या नावावर आणि अजून एक 10 लाखाचे काम त्यांच्या नावावर असल्यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट होणार हे अधिकाऱ्यांनीच त्यांना सुचवलं. प्रमोद भाऊ नेमाडेंचा मला स्वतः फोन आला की असं असं घडलं, याच्यात काय करता येईल. मी खरं तर ते रडायला लागले की मी इतके 5 वर्ष झाले या मार्डामध्ये मेहनत करतोय, इतकं काम केलं आणि असं असं घडलं. मग ते थोडे भावूक झाले. मी त्यांच्या घरी गेलो, रमण भाऊ वडेना त्यांच्या घरी बोलवलं, म्हटलं तुम्ही शांत व्हा, मी आलोच घरी. आणि बरोबर आहे बेटा, हा पण होता तिथे. त्यांच्या घरी गेलं, काय प्रॉब्लेम झाला म्हणजे असं असं झालं. मी अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणजे चालणार नाही, फॉर्म रिजेक्ट होईल यांचा आणि तुम्ही याच्यावर विचार करा म्हटले. सगळं विचार करून मग त्यांना विचारलं की तुम्ही काय करायचं तुम्ही सांगा. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी जेव्हा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणूक लढवायला, याच्यापूर्वी ते राष्ट्रवादीतून लढलेले होते आणि मग मी जेव्हा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीत आलो त्यावेळेस मला अजय घोडेरे यांनी स्वतःचं तिकीट मला दिलं म्हणून मला त्याची परतफेड करायची आहे, तर तुम्ही अजय भोळेला माझ्याऐवजी तिकीट द्या. आणि त्यांच्या सांगण्यावरून, रंबर मुळे साक्षीदार आहे, हा पोरगा साक्षीदार आहे, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही अजय भोळेला तिकीट दिलं. नाही तर अजय भोळेने सांगितलं होतं की तुम्ही म्हणाल तुम्ही लढवतो, नाही लढवतो तर नाही लढत, मी फक्त फॉर्म टाकलेला आहे, तुम्ही म्हणाल तुम्ही मागे घेऊन टाकतो. पण जेव्हा ही परिस्थिती तयार झाली, प्रमोद भाऊंनी सांगितलं की अजय भोळेला माझ्या ऐवजी तिकीट द्या, म्हणून अजय भोळेचं नाव आलं. अदरवाईज अजय भोळे तिकीट म्हणजे लढवणारच नव्हता, फक्त नॉमिनल फॉर्म टाकला होता त्याने. कारण बहुतेकांना आम्ही दोन दोन तीन तीन फॉर्म टाकायला सांगतोच प्रत्येक वॉर्डामध्ये, आणि ऐन वेळेला ते ज्याचा फायनल जातात ठेवून बाकीचे ते काढतो. बऱ्याचशा ठिकाणी असेही गैरसमज केले जातात की प्रमोद नेमाडेचं तिकीट काटलं, प्रमोद नेमाडे, अजिबात खोटं आहे, तसं काहीही नाही आहे. प्रमोद नेमाडेचं तिकीट काटलं गेलेलं नव्हतं. ते ही प्रॉब्लेम असल्यामुळे स्वतः प्रमोद भाऊंनी सांगितलं होतं की अजय भोळेला तिकीट द्यावं.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.